श्रोतेहो नमस्कार. Kridavishwa या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रोतेहो, कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेत भारताचं काय चुकलं याविषयी क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड आणि कॅरमपटू मधुरा देवळेचा कनिष्ठ राष्ट्रीय विजेतेपदाचा प्रवास याबाबत प्रशांत केणी यांनी केलेली बातचीत.
नमस्कार श्रोते हो, मी प्रशांत केणी Kridavishwa या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील कसोटी मालिका सध्या चर्चेत आहे. या निमित्तानं आज कसोटी क्रिकेटमधील भारतापुढील आव्हानं आणि क्रिकेटमधील अन्य काही घडामोडींबाबत आज आपण क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर महाराष्ट्रातील द्रोणाचार्य पुरस्कार विजेते दुसरे क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड यांची विशेष मुलाखत घेणार आहोत. दिनेश लाड सर, तुमचं आकाशवाणीच्या Kridavishwa या व्यासपीठावर स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
लाड सर, दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सध्याच्या मालिकेत भारतीय संघाचं नेमकं काय चुकतंय असं तुम्हाला वाटतं?
चुकतं तर असं म्हणत नाही, कारण क्रिकेट तेच आहे, परंतु ते एवढं आहे की आपण ज्या पद्धतीने आता चाललो आहोत, गेली वर्षभर आपण T20 cricket आणि वन डे क्रिकेटवर जास्त फोकस केलेला आहे आणि त्याच्यामुळे कसोटी क्रिकेट आपण कमी खेळतो आहेत आणि त्याच्यामुळे टेम्परामेंट वाईज आपला प्रॉब्लेम होतो आहे. असं होतं आहे की T20 क्रिकेटमध्ये तुम्हाला हाणमारीच करायची असते जाऊन नुसतं, आणि फ्लॅट विकेट असतात. फ्लॅट विकेटवर तुम्ही जाऊन मारता, बॅटला बॉल चांगला लागला की 6 आणि 4 धावा तुम्हाला मिळत आहेत. आणि वन डे क्रिकेटमध्ये पण सिमिलरिटी आहे. वन डे क्रिकेट तेवढं सिमिलर, पण वन डे थोडं तुम्हाला थांबावं लागतं. पण टेस्ट क्रिकेटमध्ये तुम्हाला टेम्परामेंटची फार गरज आहे, कारण तुम्हाला विकेटवर थांबण्याची क्षमता असली पाहिजे. आणि हल्लीच्या क्रिकेटमध्ये फास्ट क्रिकेटमुळे ह्या गोंधळ होत चालला आहे असं मला वाटायला लागलं आहे.
बरोबर. फिरकी गोलंदाजी हे भारताचं पारंपरिक वैभव, पण देशातील मालिका आपण जेव्हा बघतो तेव्हा अनुकूल खेळपट्टी असून सुद्धा निकाल मात्र आपल्या पारड्यात पडत नाहीत. लाड सर, याविषयी तुम्ही काय सांगाल?
खरं तर असं मला वाटतं की आता तुम्ही जर बघायला गेलात तर आत्ताचे आता फिरकी गोलंदाज आपले आहेत ते T20 क्रिकेटही खेळत आहेत, वन डेही खेळत आहेत आणि टेस्ट मॅच पण खेळत आहेत. पण टेस्ट मॅचसाठी वेगळं बॉलिंग हे पाहिजे, कारण त्याच अनुषंगाने तुम्ही बॉलिंग टाकताय. जसं ते तुम्ही T20ला बॉलिंग टाकताय त्याच पद्धतीने तुम्ही बॉलिंग डेजमध्ये पण टाकताय, ते चुकीचं असं मला वाटतंय. कारण तुम्ही बघायला तर फिरकीवर आपलं वर्चस्व होतं, म्हणजे वर्षानुवर्ष आपण म्हणजे इंडियामध्ये बॅट्समन बाहेरून आले की घाबरायचे आपल्याला, स्पिनर्सना खूप सुंदर करायचं, म्हणजे स्टेप आउट होणं म्हणा काय या गोष्टी आपण करायचो. परंतु आता काय झालं आहे की फ्लॅट विकेटवर आपले आता फलंदाज जे पद्धतीने बॅटिंग करतात, म्हणजे T20मध्ये म्हणा वन डेमध्ये, त्याच्यामुळे त्या विकेटवर बॅटिंग केल्यामुळे आपलं माइंडसेट आपल्या म्हणजे मसल मेमरीमध्ये आपल्याला बसलेलं आहे, जाऊन फक्त आपल्याला मारायचं आहे, आपल्याला विकेटवर थांबण्याची आपल्याकडे क्षमता कमी होत चालली आहे. आणि त्याचं कारण तेच आहे, कारण फिरकी गोलंदाज आधीचे जे होते, जे फ्लाईट करायचे, फ्लाईटवर विकेट काढायचे, ते आपल्याला दिसत नाही आता.
हां, बरोबर.
म्हणजे तुम्ही फ्लॅट विकेटवर जशी बॉलिंग टाकतात त्याच पद्धतीने बॉलिंग टाकताय, त्याच्यामुळे आपल्याला सक्सेस मिळतं. असं बघायला गेलं तर साऊथ आफ्रिकन जो हार्पर बॉलिंग टाकतोय तो ज्या पद्धतीने तो गोलंदाजी करतो, तो बॉल स्लो टाकतो आणि त्याच्यामुळे त्याला टर्न खूप मिळतो आहे.
हं.
तो टर्न आपल्या गोलंदाजांना मिळाला नाही असं मी म्हणेन आणि त्याच्याकरता आपल्याला ह्याच्यावर खूप वर्क करावं लागेल असं मला वाटतं.
आपण सध्या कसोटी क्रिकेटविषयी प्रामुख्याने चर्चा करतोय आणि आपली देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा म्हणजे आपण त्याला रणजी म्हणतो. रणजी या क्रिकेटमध्ये आपण कशा रीतीने पाहायला पाहिजे जेणेकरून आपण कसोटी क्रिकेटकडे अधिक गांभीर्यानं पाहू शकू, असं तुम्हाला वाटतं लाड सर?
तुम्ही आता रणजी ट्रॉफीमध्ये पण बघा, रणजी ट्रॉफीमध्ये जे जे काही मुलं परफॉर्मन्स करतायत, खूप सुंदर परफॉर्मन्स करतात. म्हणजे तुम्ही बऱ्याच मुलांनी आता 100-100च्या खेळी केलेल्या आहेत, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
हं.
कारण आता काय झालं आहे की आपण T20च्या अनुषंगाने त्या मुलांना आपण टेस्ट क्रिकेटमध्ये पण घेतो आहे. ते मला काही गोष्टी पटत नाही आहेत, पण मी त्याच्यासाठी भाष्य करणंच ॲक्च्युली चुकीचं आहे, कारण शेवटी सिलेक्टर्स आणि BCCIवर ते अवलंबून आहे कोणाला घ्यायचं काय, मी त्याच्यावर भाष्य करू शकत नाही. पण मला असं वाटतं की जे रणजी ट्रॉफीमध्ये जे परफॉर्म करत आहे आता, कारण रणजी ट्रॉफीच्या बेसवरच पहिले तर क्रिकेट चालू होतं, म्हणजे टेस्ट क्रिकेटमध्ये आपण रणजी ट्रॉफीच्या बेसवरच घेतले जात होतो.
हं.
परंतु आता काय होतं आहे की टेस्ट मॅच क्रिकेटमध्ये T20मध्ये तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला ॲपॉर्च्युनिटी मिळते.
हं.
ते थोडं चुकीचं होतं, पण ह्याच्यावर थोडं लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
पहिल्या कसोटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या शुभमन गिलला दुखापत झाली. एकंदरच सध्या त्याच्या तंदुरुस्तीबाबतचा प्रश्न ऐरणीवर आहे. या संदर्भात तुम्ही कसं विश्लेषण कराल?
नाही, खरं तर तुम्ही बघायला गेलात तर आतापर्यंतचे आपले जे क्रिकेटर्स आहेत, म्हणजे सचिन घ्या, कोणी राहुल द्रविड घ्या, ते T20 क्रिकेटही खेळलेले आहेत, वन डे क्रिकेटही खेळले आणि टेस्ट मॅच क्रिकेटही खेळले आहेत तिन्हीमध्ये.
हं. हं. बरोबर.
आणि तंदुरुस्त त्यांना राहायलाच पाहिजे, तंदुरुस्त नाही राहिलं तर ते तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळूच शकत नाही. म्हणजे रोहित घ्या, विराट घ्या, KL सगळेच खेळत आहेत.
हं. हं. हं.
आता त्याची इंजरी काय प्रॉब्लेम झाला आहे ते आपल्याला कोणालाच माहीत नाही काय इंजरी आहे तो, पण तंदुरुस्ती बघायला गेला तो चांगल्या प्रकारे त्यांनी प्रत्येक फॉर्मॅटमध्ये स्कोअर केलेला आहे, चांगलं हँडल केलेलं आहे, अतिशय सुंदर त्यांनी कॅप्टनशिप केली आहे.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे तंदुरुस्तीमध्ये तो तो फिट आहे असं मला वाटते. पण आता त्याचा काय इश्यू झाला आहे ते आपण सध्या तरी आपल्याला काय माहीत नाही आहे, ते नंतरच आपल्याला कळेल असं मला वाटतं.
बरोबर. हं. गिल लवकरच तंदुरुस्त व्हावा आणि भारतीय संघामध्ये त्याचं पुनरागमन व्हावं अशी आपण अपेक्षा करूया. आपण भारतीय संघातील तरुण खेळाडूंच्या शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीबाबत काय सांगाल?
तर
म्हणजे सध्याचं जे काही भारतीय क्रिकेट आहे आणि आपले कसोटी, एकदिवसीय आणि T20 या तिन्ही प्रकारांमध्ये खेळणारे खेळाडू आहेत. आपण पाहतो की त्यांचे तंदुरुस्तीचे प्रश्न, त्यांच्या दुखापती हे वारंवार येत असतात.
नाही, त्याचं कारण काय, क्रिकेट खूप म्हणजे क्रिकेट खूप जास्त होते मला असं वाटायला लागलं आहे. कारण जसं बाकीच्या देशांमध्ये जे होते, म्हणजे आता म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये ते T20साठी वेगळे प्लेयर्स सिलेक्ट केले जातात, वन डेसाठी वेगळे आणि टेस्ट मॅचसाठी वेगळे सिलेक्ट केले, एखाद दुसरे ते सगळ्याच फॉर्मॅटमध्ये खेळत आहेत.
हं. हं. हं.
तर त्याच्यावर थोडं लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण शेवटी प्रत्येक खेळाडूला फिट राहणं गरजेचं आहे आणि फिट राहिला तरच तो सर्वाईव्ह करू शकतो.
हं.
त्याच्याकरता तो फिट तर राहतोच, परंतु क्रिकेटही जास्त होतं आहे, कारण IPLमध्ये पटापट पटापट मॅचेस होतात, त्याच्यानंतर परत वन डे सिरीज कुठली आली किंवा T20 series कुठली आली, परत टेस्ट क्रिकेट आलं, तर सगळ्यात त्यांना खेळावं लागतं.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांना रेस्ट हा प्रकार मिळत नाही आहे सध्याच्या घडीला.
रेस्ट पण प्लेयरला मिळाला पाहिजे असं मला वाटते. तर रेस्ट जर दिलं तरच ते फिट राहू शकतात.
बरोबर.
तर त्याच्याकरता ह्या गोष्टीवर लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मी म्हणेन.
विराट कोहली आणि रोहित शर्मा, ज्यांना आपण रोको या नावानं ओळखले जातात, आता एकदिवसीय मालिकासुद्धा येत्या काही दिवसात सुरू होते आफ्रिकेविरुद्धची. आपण 2027चा विश्वचषक जो एकदिवसीय प्रकाराचाच असणार आहे, त्या विश्वचषक स्पर्धेमध्ये हे दोघं खेळतील असं वाटतं का लाड सर तुम्हाला?
खेळतील, मला 100% गॅरंटी आहे. याचं कारण का तर सुरुवातीला ज्यावेळेस रोहित आणि विराटनी T20मधनं रिटायरमेंट घेतलेली, पण त्यांनी कसोटी आणि वन डेमधनं रिटायरमेंट घेतली नव्हती आणि त्याच्यानं अचानक त्यांचं कसोटीमधून त्यांनी रिटायरमेंट घेतली. त्याचं कारणही मला असं वाटतं की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपला आपण क्वालिफाय जर झालो असो तरी मला वाटत नाही रिटायरमेंट घेतली असती, पण आपण अनायसे आपण बाहेर गेलो वर्ल्ड टेस्ट. कारण माझ्या दृष्टीने असं होतं की रोहितला T20 त्यांनी वर्ल्ड कप जिंकला आहे, त्याला त्याची एक इच्छा अशी होती की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पण त्याच्या कॅप्टनशिपवाले जिंकावं आणि त्याच्यानंतर वर्ल्ड कप, कारण 2023चा वर्ल्ड कप थोडक्यात आपल्या हातातून गमावला गेला होता आणि त्याची इच्छा आहे, कारण ज्यावेळेस 2011ला तो वर्ल्ड कपमध्ये नव्हता आणि ज्यावेळेस वर्ल्ड कप जिंकला त्यावेळेस तो खूप नर्वस होता.
गमावला गेला.
त्यावेळेस त्याला असं वाटलेलं की मीही या टीममध्ये असायला पाहिजे, वर्ल्ड कप माझ्या हातात असायला पाहिजे. पण त्याच्यानंतर वर्ल्ड कप त्याच्यात हातात आलेला नाही, 50 ओव्हरचा वर्ल्ड कप मी म्हणतोय तर, आणि त्याकरता त्यांनी वन डेमधनं रिटायरमेंट घेतली नाही. आणि तो आताही म्हणतोय की मी फिट आहे, मला खेळायचं. आणि त्यांनी तुम्ही तर बघितलं असेल आता त्यांनी फिटनेसवर खूपच लक्ष दिलं आहे आणि तो मला तर 100% गॅरंटी आहे की दोघंही 2027चा वर्ल्ड कप खेळतील आणि वर्ल्ड कप जिंकून नंतर रिटायरमेंट घेतील.
विराट आणि रोहितचं विश्वविजेतेपदाचं स्वप्न साकारूया हीच एक भारतीय म्हणून आपण शुभेच्छा देऊया. सध्या शार्दूल ठाकूर जो मुंबई इंडियन्समध्ये आता सामील झाला आहे, त्याचा खेळ, त्याचा अनुभव आणि सध्याचा फॉर्म पाहता तुम्ही ठाकूरविषयी काय सांगाल? हा सुद्धा तुमचाच शिष्य.
त्याविषयी मी असं सांगेन की चांगलं आहे, मुंबईमध्ये तर आल्यामुळे त्याला जवळचं झालं, तो घरात आला आहे असं वाटतंय आणि घरात ज्यावेळेस आपण येतो त्याच्यामुळे आपण कॉन्फिडंट जास्त आपला वाढतो असं वाटते. तर कॉन्फिडंट त्याचा त्याचा आता वाढलेला आहे आणि ज्या पद्धतीने तो परफॉर्मन्स करतो आहे, रणजी ट्रॉफीमध्ये पण त्यांनी केलेला आहे, आता T20च्या पण मॅचेस चालू होत आहेत, त्यातही तो चांगला परफॉर्मन्स आणि मुंबईसाठी त्याचा खूप फायदा आहे असं वाटतं, कारण लोकल क्रिकेट त्यांनी वानखडेवर बऱ्याच मॅचेस केलेल्या आहेत, त्याला माहिती आहे वानखडेची खेळपट्टी कशी असते, त्या अनुषंगाने त्याचा फायदाच होईल मुंबई इंडियन्सला असं मी बोलू शकतो.
सिद्धेश लाड याच्याशी तुमचं दुहेरी नातं आहे, एक म्हणजे गुरु शिष्य आणि दुसरा तो तुमचा मुलगा. आता आपण सिद्धेश लाड 2.0 हे वेगळं स्वरूप पाहतोय. या नव्या स्वरूपामध्ये त्याचा या दुसऱ्या डावामध्ये तो अधिक उत्कटतेनं फलंदाजी करतोय. तो येत्या काही दिवसामध्ये भारतीय कसोटी संघात मधल्या फळीसाठी दावेदारी करू शकतो का?
जर मी वडील म्हणून म्हणायला गेलं तर मी काही बोलू शकत नाही, पण मी कोच म्हणून मला असं वाटतं की त्याला म्हणजे तो एक आयडियल बॅट्समन आहे. ज्या पद्धतीने आता आपल्या ज्या मधल्या फळीमध्ये आपल्याकडे तसे नाही, त्यांना रोहित आणि विराट गेल्यानंतर मधल्या फळीमध्ये आपली फळी थोडी दुभावली गेली असं मला वाटते. आणि सिद्धेश असा एक फलंदाज आहे की त्यांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे, कारण त्याला असं म्हणायला गेलं तर सगळ्यात मोठी पदवी दिलेली गेलेली आहे की तारणहार, म्हणजे क्रायसिस मॅन त्याला बोललं जाते आणि त्याने प्रूव्हही केलेलं आहे.
बरोबर.
ज्या ज्या वेळेस मुंबई 30ला 4 किंवा 50ला 4 किंवा 70ला 5 अशा गोष्टीमध्ये त्यांनी मुंबईला तारलेलं आहे. हे आताचं नाही आहे, आधीपासूनचं आहे.
बरोबर.
आणि मला असंही आठवते की ज्यावेळेस गावस्कर सरांनी त्याच्याबद्दल लिहिलं गेलं होतं एक त्यांनी आर्टिकल एक 3-4 वर्षापूर्वी की सिद्धेश लाडला अमोल मुजुमदार तुम्ही बनवू नका, कारण त्यावेळेस त्याला इंडिया एसाठी त्याला कन्सिडर केलं जात नव्हतं.
हं, हं.
तर मला वाटतं सिद्धेशसारखं आता ज्या पद्धतीने स्थिती, कारण मी स्वतः काही इनिंग्स त्याच्या बघितल्या, ज्या पद्धतीने तो आता खेळतो आहे, तर मधल्या फळीसाठी तो आयडियल बॅट्समन असं मी म्हणेन.
हं.
आता तेच हाय सिलेक्टर आणि BCCIच्या हातामध्ये मी काही, पण मला असं वाटतं की तो परफेक्ट बॅट्समन आहे मिडल ऑर्डरसाठी, भारतीय संघासाठी.
सिद्धेश लाड जर भारतीय संघात आला तर तो राहुल द्रविड, VVS Laxman आणि चेतेश्वर पुजारा यांचा वारसा पुढे चालू ठेवेल एवढं नक्की. दिनेश लाड फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही बरचसं क्रिकेटमय असं सामाजिक कार्य करताय, म्हणजे तुम्ही खेळाडू घडवण्यासाठी त्यांना दत्तक घेताय. याविषयी आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
हां, मी तुम्हाला थोडं थांबवेन. मी खेळाडू घडवत नाही आहे, खेळाडू घडले जात आहेत.
हं.
हां, पण माझं एक विजन आहे की मला वाटते की हा मुलगा चांगला टॅलेंटेड आहे, त्याला आपण काहीतरी स्कोप दिला पाहिजे, त्याला आपण प्रोत्साहन केलं पाहिजे.
हं.
आणि अशी मी जवळजवळ 22 मुलं मी आता दत्तक घेतलेले आहे. मी तेही गावागावातून आहे, म्हणजे शिर्डी, सोलापूर, सावंतवाडी, सांगली, संभाजीनगर, दिल्ली, गुजरात, आंध्र प्रदेश इथली सगळी मुलं आहेत. आणि ही मुलं सगळी 8 आणि 9 वर्षाची मुलं आहेत.
हं.
आणि मला 100% शाश्वती आहे, मी तुम्हाला म्हणजे त्याचं गॅरंटी देईन की जर मला जर व्यवस्थितप्रमाणे जर प्रोत्साहन मिळालं, म्हणजे सध्याच्या घडीला मी दिनेश लाड क्रिकेट फाउंडेशन काढल्यानंतर मला जे पाहिजे ते मिळत नाही आहे असं मला वाटते. कारण की मला ग्राउंड मिळालेलं आहे, पण ग्राउंड कसं आहे, ते ग्राउंड मला 8 महिन्यासाठी आहे, ते जर मला कंटिन्युएशनमध्ये मिळालं म्हणजे 10 वर्ष किंवा 15 वर्ष तर मला योग्य प्रमाणे मी त्या मुलांकडे लक्ष देऊ शकेन. आणि मी शासनाला गॅरंटी देतो की ह्यातली म्हणजे 22मधली जवळजवळ 8 ते 9 मुलं देशासाठी खेळताना कदाचित, ते कदाचित मी म्हणतोय, कारण कसं आहे की पुढे ते कसे स्वतःला तयार करतात काय करतात, क्रिकेटर हे घडले जातात, घडवले जात नाही, मी नेहमीच सांगत असतो.
बरोबर.
पण ज्या पद्धतीने ती मुलं आता आहेत, मला असं वाटतं की ही मुलं 7 ते 8 मुलं देशासाठी खेळताना दिसतील.
आज आपण पाहतो की बरेचसे क्रिकेटपटू हे क्रिकेटपटू घडवण्याचे एक प्रकारे दुकानं काढून बसलेले आहेत, बरोबर आहे? मग या स्थितीमध्ये एखाद्या खेळाडूला क्रिकेट शिकायचं असेल तर कसा प्रशिक्षक निवडावा?
तर प्रत्येकाच्यावर अवलंबून आहे. जसं काय आता मी ज्या पद्धतीने कोचिंग माझ्यामध्ये आहे, कारण मी बोलणं कदाचित चुकीचं असेल ही गोष्ट, मी माझ्या पूर्ण करिअरमध्ये 30 वर्षा करिअरमध्ये मी पैशासाठी मी कधीच क्रिकेट कोचिंग केलेली नाही. पैसे हा माझ्याकडे माझं पॅशन आहे क्रिकेट. मला क्रिकेटमुळे मला भरपूर काही मिळालं.
हं.
आज मी ज्या ठिकाणी राहतो बोरिवलीमध्ये, त्या ठिकाणी जवळजवळ मी जेव्हा कोचिंग चालू केली त्यावेळेस 3 ते 4 कोच होते आणि आता असं झालं आहे की बोरिवलीच्या बोरिवलीमध्ये 150 कोच झालेले आहेत. त्याचं कारणही आहे की हल्ली काय झालं की प्रत्येक पॅरेंटना वाटतं की माझा मुलगा क्रिकेटर आला. त्यांचं कारण असं आहे की आज IPLमुळे जे पैसे दिसत आहेत, म्हणजे 25 करोड, 20 करोड, 10 करोड, 5 करोड, जर माझा मुलगा क्रिकेटर झाला तर भरपूर पैसे कमवेल.
हं.
म्हणजे प्रत्येकाची मनस्थिती आहे ती चुकीचं नाही, मी असं पॅरेंटना चुकीचं म्हणू शकत नाही.
हं.
पण गोष्ट अशी आहे की त्या कोचनी पण त्या पॅरेंटना समजवलं पाहिजे की ह्या मुलामध्ये एवढंच टॅलेंट आहे, हा मुलगा एवढंच क्रिकेट खेळू शकतो.
हं.
पण हल्ली जे काय झालं आहे, कोचेस मिसगाईड करतात पॅरेंटना, अरे तुमचा मुलगा IPL खेळेल, तुमचा मुलगा देशासाठी खेळेल, असं सांगून त्यांना मिसगाईड करतात आणि त्याच्यामुळे पॅरेंट त्यांच्या पाठीपाठी लागतात. मी तुमच्या अनुषंगाने मी नेहमीच म्हणतो ही गोष्ट, कोचेसना फक्त एवढंच सांगेन, तुम्ही पॅरेंटना मिसगाईड करू नका. कारण प्रत्येक कोचला वाटते माझा मुलगा पुढे जाऊन चांगला खेळला पाहिजे, माझंही नाव झालं पाहिजे. कारण त्याच्यामुळे आज मी माझं नाव झालेलं आहे माझ्या स्टुडंटमुळे झालेलं आहे, माझ्यामुळे झालेलं नाही. माझे आज स्टुडंट ज्या पद्धतीने क्रिकेट खेळले त्याच्यामुळे मी आज नावारूपाला आलो आहे.
हं.
तसेच प्रत्येक कोचलाही वाटते, पण त्या कोचनेही तेवढंच हे करायला पाहिजे की पैसे कमवण्यापेक्षा माझा मुलगा किती पुढे जाईल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं तरच तो कोच मोठा होऊ शकतो. आणि असेच कोचेस पॅरेंटनी शोधायला पाहिजे असं मला वाटतं.
श्रोते हो, आपल्या मुलाला जर क्रिकेटपटू म्हणून घडवायचं असेल तर तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात दिनेश लाड यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे. क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड सर, तुम्ही क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर आज आलात आणि आमच्याशी क्रिकेट संदर्भातल्या घडामोडींबाबत जी काही चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करीत होतो क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड सर यांच्याशी. यानंतर आपण राष्ट्रीय कनिष्ठ गट carrom स्पर्धेची विजेती मधुरा देवळेशी बातचीत करणार आहोत. मधुरा, तुझं क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मधुरा, नुकत्याच झालेल्या कनिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तू विजेतेपद मिळवलंस, काय आहेत तुझ्या भावना?
हे माझ्या आयुष्यातलं एक महत्त्वाचं स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं आहे आणि हे विजेतेपद मिळून घरी आल्यावर मला जो समाजात मानसन्मान मिळतो आहे त्यामुळे मी खूप प्रोत्साहित झाली आणि माझ्या खऱ्या carrom च्या प्रवासाला या विजेतेपदापासून सुरुवात झाली असं मी म्हणेन.
मधुरा, या स्तरावरचं तुझं हे पहिलंच विजेतेपद.
हं.
आतापर्यंत तुला जेतेपदानं हुलकावणी देत आली या स्तरावर तरी, तर यातून माणसं धडे घेतात.
हो, हो. हं.
तुझा हा प्रवास कसा होता?
मला आत्ता जेवढं carrom बद्दल गांभीर्य आहे तेवढं सहावीत असताना नव्हतं, कारण मी तेव्हा फायनल खेळले होते आणि माझ्याकडे द्वितीय क्रमांक आला होता. पण जर मी आत्ता जेवढी मेहनत घेतली तेवढीच त्यावेळी घेतली असती आणि गांभीर्याने त्याच्याकडे पाहिलं असतं तर ते विजेतेपद मला तेव्हाच मिळू शकलं असतं.
त्याची थोडी खंत मनात होती एवढे वर्ष, पण आज ते स्वप्न माझं पूर्ण झालं आहे.
बरोबर. आपल्याला आपलं जेव्हा स्वप्न पूर्ण होतं तेव्हा एक नवीन प्रेरणा मिळते.
हो.
पण मधुरा, तू carrom कडे कशी वळलीस हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
माझी बहीण कोमलताई ही आमच्या शाळेत carrom च्या शिबिराला गेली होती. तर तिने मला घरी आधी बेसिक ग्रीप शिकवली, पण आम्ही असं एक करिअर म्हणून carrom कडे तेव्हा पाहिलं नव्हतं. पण नंतर माझी मस्ती पाहून मला आईने जरा शांत व्हावं म्हणून मला पण त्या शिबिरात घातलं आणि माझ्या गुरु वीणा चव्हाण या राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्यांनी माझी ग्रीप बघून आईला तेव्हाच सांगितलं की हिचा carrom कंटिन्यू ठेवा. आणि तेव्हा आम्हाला काहीच कल्पना नव्हती की carrom एवढा नामवंत खेळ आहे आणि एवढा प्रसिद्ध आहे. ते खेळायला सुरुवात झाल्यापासून पुढे स्पर्धा खेळत गेले आणि मग कळलं की carrom मध्ये पण आपल्याला खूप करिअर मिळू शकतं.
आता तुझा एक व्यावसायिक कॅरमपट्टू म्हणून प्रवास सुरू झाला आहे.
हो.
तुझे प्रशिक्षक कोण आहेत आणि त्यांच्याकडून तुला कसे धडे मिळतात?
माझा carrom चा जो बेस आहे तो वीणा चव्हाण यांनीच तयार केला आहे.
हां.
आणि नववीपासून मी मुख्तार अहमद यांचा शक्ती क्लब आहे ठाण्यात, तिथे खेळले.
हां.
तिथे वेगळे वेगळे खेळाडू आहेत, त्यांच्याशी मी आज खेळते आहे.
हं.
आणि या स्पर्धेच्या आधी डोंबिवलीत MR club आहे, तिथे मी थोडे दिवस गेले होते.
हं.
आणि मुख्य म्हणजे नॅशनल खेळायच्या आधी महाराष्ट्र carrom असोसिएशनने 2 दिवसाचा कॅम्प ऑर्गनाईज केला होता.
हं.
तर त्यात स्वतः अरुण केदार सर आणि मोठे राष्ट्रीय खेळाडू, आंतरराष्ट्रीय खेळाडू आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते.
हं.
त्याचा खूप जास्त फायदा झाला आम्हाला.
बरोबर. मला सांग, एक खेळाडू म्हणून प्रत्येकजण एक स्वप्न जोपासतो की मला हे मिळवायचं आहे, मला विश्वविजेतेपद मिळवायचं आहे.
हो.
तशा प्रकारे तुझं काय स्वप्न आहे?
आता असं पाहायला गेलं तर सगळ्याच खेळाडूंचं मुख्य स्वप्न असतं ते आपल्या देशासाठी खेळणं.
हं.
तर माझंही तेच स्वप्न आहे. मला माझ्या देशासाठी खेळायचं आहे आणि देशासाठी जिंकायला मला खूप आवडेल.
मधुरा, तू कोणतं शिक्षण घेतेस?
मी सध्या 12वीत शिकते आहे. मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स इथे मी माझं शिक्षण घेते आहे.
मधुरा, 10वीला तुला किती टक्के मार्क्स मिळाले?
मला 10वीला 96.6% होते.
मधुरा, तुला इतके टक्के गुण मिळाले आणि सध्या तू 12वीला आहेस.
हो.
मग अभ्यास आणि खेळ याचा समतोल तू कसा साधतेस?
माझं कॉलेज आणि क्लास तर चालूच असतं. मी रात्री थोडा अभ्यास करते आणि दिवसभर मला म्हणावा तेवढा carrom ला वेळ देता येत नाही, पण मी दिवसातले 2 ते 3 तास carrom साठी देते, मग ती कोणतीही वेळ असू दे.
बरोबर. आपण प्रत्येक खेळामध्ये खेळाडू आपला एक आदर्श खेळाडू मानतो, तसं carrom मधलं तुझं आदर्श स्थान कोण आहे?
तसे बघायला गेलं तर खूप खेळाडू आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. पण असं स्पेसिफिक सांगायला गेलं तर प्रशांत मोरे हे माझे आयडियल खेळाडू आहेत. म्हणजे त्यांच्याकडे बघून त्यांचं चालणं, बोलणं, खेळणं हे खूप वेगळ्याच प्रकारचं आहे. म्हणजे सगळ्याच प्लेयर्सचे ते फेवरेट आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आणि त्यांचा गेम ज्या लेवलवर ते खेळतात ते बघून खूप काही त्यातून शिकायला मिळतं.
मला सांग, प्रत्येकाला यशामध्ये जसा एक प्रशिक्षक हा मार्गदर्शक ठरतो आणि त्याचं पाठबळ महत्त्वाचं असतं, तसंच कुटुंबाचंही असतं.
हो.
तुझ्या कुटुंबातनं तुला कशा प्रकारे असं पाठबळ मिळतंय?
आत्तापर्यंत एवढी वर्ष माझ्यासोबत माझी आईच स्पर्धेला आली आहे. लांब कुठे जास्त असेल तर 1-2 वेळा बाबा आलेत, पण सगळीकडे आईच असते माझ्यासोबत. आणि मी जिंकू हरू काही झालं तरी आई असं मला डिमोटिवेट नाही करत किंवा असं कधी बोलत नाही की तू खेळून काय केलंस, तुझा काही उपयोग नाही वगैरे. ती मला नेहमी प्रोत्साहन देत राहिली आहे आणि आजपर्यंत घरच्यांच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत आली असं मी म्हणेन.
क्रीडा क्षेत्रात नवीन खेळाडूसुद्धा carrom कडे वळतायत, तर त्यांना तू काय सल्ला देशील?
खेळाडूंनी म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आयुष्यात कितीही काही झालं तरी आपला खेळ जो आहे तो सोडला नाही पाहिजे. कारण एखादा खेळ आपण जर तेवढ्याच श्रद्धेने आणि सातत्याने खेळत राहिलो तर तो एक खेळ आपलं आयुष्य बदलू शकतो. म्हणजे आता माझंच उदाहरण द्यायचं झालं तर carrom या खेळाने मला एक वेगळी पर्सनॅलिटी दिली आहे, एक वेगळी मधुरा आज जगासमोर येते आहे. तर या खेळामुळे तुमचं फक्त मनोरंजनच होत नाही तर तुम्हाला नोकरी लागू शकते किंवा या खेळामुळे खूप प्रसिद्धी मिळू शकते, जी खूप महत्त्वाची असते एका माणसासाठी.
एका carrom पटूला किंवा कोणत्याही खेळाडूला आपल्या खेळाच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करता येतं, हेच सांगितलंय मधुरा देवळेनं. राष्ट्रीय कनिष्ठ गटाच्या carrom स्पर्धेची विजेती मधुरा देवळे, तू क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर येऊन आम्हाला तुझ्या खेळाबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण मधुरा देवळेशी बातचीत करीत होतो. यानंतर आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेसाठी अनुभवी फलंदाज KL राहुलकडे भारताच्या नेतृत्वाची धुरा सोपवण्यात आली आहे. नियमित कर्णधार शुभमन गिल मानेच्या दुखापतीमुळे या मालिकेला मुकणार आहे. जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि अक्षर पटेल यांना या मालिकेसाठी विश्रांती देण्यात आली आहे. तर तिलक वर्मा, ऋषभ पंत, रवींद्र जडेजा आणि ऋतुराज गायकवाड यांचा संघात समावेश करण्यात आला आहे. सिडनी येथे रविवारी भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं जपानच्या युशी तनाकावर 21-15, 21-11 असा सरळ गेममध्ये विजय मिळवत ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले. या कॅलेंडर वर्षातील लक्ष्य सेनचं हे पहिलं विजेतेपद ठरलं. भारतीय महिला क्रिकेट संघानं कोलंबोमध्ये झालेल्या दृष्टीहीनांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत नेपाळचा 7 गाडी राखून पराभव केला आणि जेतेपदावर नाव कोरलं. नेपाळनं दिलेलं 114 धावांचं लक्ष्य भारतानं फक्त 12.1 षटकात 47 चेंडू राखून आरामात पार केलं. या संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघानं एकही सामना गमावला नाही. श्रोते हो, याचबरोबर Kridavishwa हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू पुढील Kridavishwa कार्यक्रमात. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
Kridavishwa या कार्यक्रमात श्रोतेहो, आत्ताच आपण दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेत भारताचं काय चुकलं याविषयी क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड आणि कॅरमपटू मधुरा देवळेचा कनिष्ठ राष्ट्रीय विजेतेपदाचा प्रवास याबाबत प्रशांत केणी यांनी केलेली बातचीत आपण ऐकली. बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला Kridavishwa हा कार्यक्रम इथेच संपतोय. पुन्हा आपली भेट होणार आहे अर्थात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं प्रतिभा बोढारे यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते दीपक केसवलेकर. ही AKASHVANI Mumbai केंद्राची निर्मिती होती.